Check, check it out.
नमस्कार मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या महामंडळामार्फत जे काय मराठा समाजाचे तरुण आहेत त्या तरुणांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं. आता हे कर्ज दिलं जातं हे बऱ्याच जणांना माहिती नाहीये की आपल्याला व्याज परतावा मिळतो या योजनेमार्फत. जे काय आपल्याला व्याज लागणार आहे, आपण व्यवसायासाठी जे कर्ज घेतलेले त्या कर्जावरील जे काय व्याज आहे ते व्याज आपल्याला महामंडळामार्फत रिटर्न मिळतंय. याची बऱ्याच तरुणांना कल्पना नाही किंवा ज्यांना आहे त्यांना यासाठी अर्ज कसा करायचा, कोणकोणते कागदपत्रे लागतायत याविषयी आयडिया नाहीये. आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यामध्ये अर्ज कसा करायचा, कर्ज प्रकरण कसं करायचं याविषयीची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एमडी टेक टायटॅनिक चॅनलमध्ये जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा आपल्या समाज बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यामार्फत जे काय मराठा समाजातील तरुण आहेत, मराठा समाजातील तरुणांना व्यवसाय करण्यासाठी बँकेमार्फत कर्ज दिलं जातं, परंतु त्या कर्जावरील जे व्याज आहे ते व्याज महामंडळामार्फत दिलं जातं. कर्ज महामंडळ देत नाहीये. यात कर्ज तुम्हाला बँकेकडून घेणं आवश्यक आहे. बँकेकडून तुम्ही कर्ज घेता, परंतु त्या कर्जावरील जे व्याज लागणार आहे तुम्हाला, जे काय प्रत्येक हप्त्या हप्त्याला व्याज लागतं त्या व्याजाची रक्कम महामंडळाकडून आपल्याला परत दिली जाते. ही प्रोसेस लक्षात असणं आवश्यक आहे, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की कर्जच महामंडळ देत आहे. महामंडळ कर्ज नाही देत आहे, महामंडळ फक्त त्या तुम्ही घेतलेल्या बँकेतल्या कर्जावर व्याज परतावा देतं. हे व्याज परतावा कशा पद्धतीने मिळतो किंवा त्यासाठी आपल्याला कशी नोंदणी करणे आवश्यक आहे, कोणकोणती कागदपत्रे आपल्याकडे असणे आवश्यक आहे, त्या सर्व घटकांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूयात आपण की डायरेक्ट पोर्टलवरच जाऊन पाहूया, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं जे काय पोर्टल आहे त्या पोर्टलवरच जाऊन पाहूयात की कशा पद्धतीने आपल्याला या योजनेमध्ये सहभागी होता येतं, लाभ घेता येतो किंवा कागदपत्रे काय काय लागतात, या सर्व घटकांची माहिती आपण डायरेक्ट. हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं पोर्टल आहे, उद्योग dot Mahaswayam dot G O V dot in याची लिंकही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये खाली देतो, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही या संकेतस्थळावर येऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला मुखपृष्ठावरच वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, आता यामार्फत गट कर्ज आणि वैयक्तिक कर्ज अशा दोन विभागण्या केलेल्या आहेत. यामध्ये गट कर्जाला पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जातं आणि वैयक्तिक कर्जासाठी पन्नास लाख रुपयापर्यंत व्याज परतावा दिला जातो, कर्ज नाही, व्याज परतावा दिला जातो. आणि वैयक्तिक मध्ये पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याज परतावा आपल्याला दिला जातो. आता वैयक्तिक कर्ज व्याज परताव्यासाठी आपल्याकडे काय काय पात्रता असणे आवश्यक आहे हे आपण डायरेक्ट पोर्टलवरच पाहूयात. काय महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. आता योजना महाराष्ट्रासाठी आहे, महाराष्ट्र शासन राबवत आहे म्हणजे महाराष्ट्रातील व्यक्तीसाठीच राबवत असणार, त्यामुळं महाराष्ट्राचा रहिवासी असणं पहिला मुद्दा. दुसरा, उमेदवाराच्या वयोमर्यादेत अट पुरुषाकरिता जास्तीत जास्त पन्नास वर्ष. जर पुरुष असाल तर पन्नास वर्षापर्यंत तुम्ही तुमचं वय जास्तीत जास्त असणं आवश्यक आहे. आणि महिलांसाठी पाच वर्ष सूट आहे, म्हणजे पंचावन्न वर्ष महिलांसाठी वयाची अट आहे. वेब पोर्टलवर नोंदणी करावं लागेल. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने काम करतं, यामध्ये कोणतीही ऑफलाईन प्रक्रिया नाहीये. यासाठी रजिस्ट्रेशन, तुमचे क्लेम, तुमचं काय जे जेवढी प्रोसेस आहे ती सर्व ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे ऑनलाईन तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. वार्षिक उत्पन्न मर्यादित असावे. आता मर्यादित मर्यादित म्हणजे काय, पंचवीस लाख तीस लाख असं नाही की तुमचं वार्षिक उत्पन्न, तुमच्या कुटुंबाचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाख रुपयाच्या आत असणे आवश्यक आहे. आता कुटुंब कुटुंब म्हणजे कोण कोण, किंवा पती पत्नी आणि अठरा वर्षाच्या आतील मुलं यांचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाख रुपयांच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याने महामंडळाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता ही एक अट आहे. तुम्ही जर याआधी लाभ घेतलेला असेल तुम्हाला परत लाभ मिळणार नाही. महामंडळामार्फत जर दुसऱ्या एखाद्या योजनेचा तुम्ही व्यवसाय कर्जासाठी जर लाभ घेतला असेल तर तुम्हाला परत लाभ मिळणार नाही. एका व्यक्तीला एकदाच लाभ दिला जातो, एक व्यक्ती त्याला एकच वेळेस या योजनेमार्फत लाभ दिला जातो. दिव्यांगाकरिता अर्ज दाखल करत असल्यास दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र हवे अनिवार्य. म्हणजे जर दिव्यांग असाल, जर अपंग असाल तर आपल्याला जे काय अर्ज करताना प्रमाणपत्र लागणार आहे ते प्रमाणपत्र जोडणं सुद्धा आवश्यक आहे. आता हे झालं वैयक्तिकसाठी. वैयक्तिक आता आजच्या व्हिडिओमध्ये वैयक्तिकसाठीच पाहूया. गट गट कर्जाचा जो विषय तो थोडा जास्त विषय होतो, मोठा विषय, त्यामुळं गट कर्जाच्या बाबतीतला व्हिडिओ एक स्पेशल व्हिडिओ दुसरा आपण बनवून टाकू. आज फक्त वैयक्तिक कर्जाचाच बाबतीतली माहिती घेऊया. मार्गदर्शक सूचना, आता मार्गदर्शक सूचना काय, अर्ज प्रक्रिया. आता अर्ज करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला लिंक दिलेली, याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा अर्ज करा. आणि आता अर्ज केला, अर्ज करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा, जिल्हा निवडल्यानंतर लागू करा, मग त्यानंतर नवीन नोंदणी करा. म्हणजे का नोंदणी करायची, ती नोंदणी आता इथं सुरुवात काय आहे आपल्याला, इथं नोंदणी करून घ्या. इथं नोंदणी करायची, नोंदणी केल्यानंतर नोंदणी केल्यानंतर आपल्याला आपला आयडी आणि पासवर्ड मिळतो. आयडी पासवर्ड मिळाल्यानंतर आपला आयडी पासवर्ड आपल्याकडे आल्यानंतर त्या आयडी पासवर्डने आपण लॉग इन करून पुढील प्रक्रिया पूर्ण करू शकता. जर अर्ज करताना आपल्याला काही अडचण आली किंवा काही समस्या वाटली तर कमेंटमध्ये विचारा किंवा व्हॉट्सअप आणि फेसबुक कुठेही मेसेज करा, मी तुम्हाला कुठूनही रिस्पॉन्स देतो. जर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही योजना बँकेमार्फत आपल्याला कर्ज घेणं आवश्यक आहे आणि महामंडळ आपल्याला त्याचा व्याज परतावा देतं. या योजनेचे काही क्रायटेरिया आहेत, काही नियम आहेत की तुमचा जे काय तुमचं कर्ज आहे त्याचे जे तुम्हाला हप्ते पाडून दिलेले असतील ते हप्ते आपल्याला नियमित भरणं आवश्यक आहे. जर आपले हप्ते रेग्युलर नसतील तर तुम्हाला या योजनेचाही लाभ दिला जात नाही, हेही लक्षात घ्या. आणि पुढील जे हे कर्ज फक्त व्यावसायिक तरुणासाठीच मिळतं, म्हणजे ज्यांना व्यवसाय करायचा आहे अशा तरुणासाठीच मिळतं. हे काय पर्सनल लोन किंवा होम लोन अशा गोष्टीसाठी यातला व्याज परतावा दिला जात नाही. एक रोजगार निर्माण करण्याच्या हेतूने मराठा समाजासाठी महामंडळाकडून हे व्याज परतावा प्रकल्प राबवण्यात येतो. त्यामुळे ज्या तरुणांना व्यवसाय करायचा आहे अशा तरुणांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो मी आपल्याला. आणि बऱ्याच कंप्लेंट अशा आहेत की बँकेकडून कर्ज दिलं जात नाही. आता कर्ज महामंडळ देत नाहीये, आता बँकेकडून कर्ज घेण्यासाठी तुम्ही बँकेचे जे काय कर्ज देण्यासाठी ज्या प्रोसेस असतात, ज्या त्यांच्या नियम असतात, तुमचं सिबिल स्कोअर असेल, तुमचं I T return असेल, तुमचे डॉक्युमेंट, तुम्ही त्यासाठी पात्र पाहिजेत बँकेचं कर्ज घेण्यासाठी, तरच तुम्हाला लोन मिळतं. तुम्ही डायरेक्ट अण्णासाहेब पाटील महामंडळाचं एल ओ I letter घेऊन गेले म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तिथून लोन मिळत नाहीये. तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला बँकेचे जे आवश्यक कागदपत्र आहेत, जे काय त्यांच्या नियमानुसार आहे, ते तुम्हाला तिथं पूर्तता करावं लागेल. ते कागद जर बँकेने तुमचं लोन सँक्शन केलं तर अण्णासाहेब पाटील महामंडळ आपलं व्याज परतावा देतच, हे लक्षात घ्या. जर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी आपल्याला रिस्पॉन्स देतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा तरुणापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जे या योजनेचे लाभार्थी होऊ शकतात, जे यासाठी पात्रता राखतात, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.